साडेतीन शक्तिपीठांपैकी एक प्रमुख पीठ असणाऱ्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवाला सोमवारपासून प्रारंभ होतोय. सकाळी सात वाजता मंदिरात पुण्याहवाचन होईल, त्यानंतर दहा वाजता घटस्थापना होणार आहे. यावर्षीच्या नवरात्र उत्सव काळात श्री अंबाबाई देवीच्या दशमहाविद्या रूपातील अलंकारिक पूजा बांधल्या जाणार आहेत.
करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचे लाखो भक्त आहेत, त्यामुळे देवी दर्शनासाठी Kolhapur आत नेहमीच गर्दी असते. शारदीय नवरात्र उत्सव काळात दररोज एक ते सव्वा लाख भाविक अंबाबाईचं दर्शन घेतात. याही वर्षी भाविकांची अलोट गर्दी होण्याची शक्यता गृहीत धरून प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. सोमवारी सकाळी सात वाजता पुण्याह वाचन कार्यक्रमानं घटस्थापनेच्या धार्मिक विधींना प्रारंभ होईल. त्यानंतर हक्कदार श्रीपूजक शेखर मुनीश्वर यांच्या हस्ते सकाळी दहा वाजता घट बसवण्यात येईल. तर दुपारी एक वाजता आरती झाल्यानंतर देवीची अलंकारिक पूजा बांधली जाईल. यावर्षी नवरात्राच्या काळात देवीच्या दशमहाविद्या रूपातील सालंकृत पूजा बांधण्यात येणार आहेत. श्री अंबाबाई देवीची दहा स्वरूपातील उपासना महत्त्वाची मानली जाते. महासती गौरीच्या क्रोधातून निर्माण झालेल्या तिच्या दहा रूपांना दशमहाविद्या म्हटलं जातं आणि हीच संकल्पना या वर्षीच्या पूजेतून दाखवली जाईल. सोमवारी नवरात्राच्या पहिल्या दिवशी श्री कमलादेवी रूपातील पूजा बांधली जाणार आहे. दरम्यान अंबाबाई मंदिराची स्वच्छता आणि सजावट पूर्ण झाली असून सोमवारपासून पुढील दहा दिवस नवरात्राच्या चैतन्यमय आणि मंगलमय पर्वाला प्रारंभ होत आहे. दरम्यान मराठवाडा आणि विदर्भासह राज्याच्या अनेक भागातून सार्वजनिक मंडळांचे कार्यकर्ते Kolhapur आत येत आहेत. अंबाबाई मंदिरातून दुर्गा ज्योत प्रज्वलित करून ती आपापल्या गावी नेण्याची प्रथा वाढत आहे. त्यामुळे दुर्गा ज्योत नेण्यासाठी धावणारे कार्यकर्ते आणि त्यांच्या गाड्या यांनी अंबाबाई मंदिर परिसर गजबजला आहे.